कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नम गोपाल कृष्ण भगवान की जय श्री गरुड पुराण अध्याय सातुवा वाहनाने केलेले प्रेतसंस्कार पुढे म्हणतात की ऋषी हो ते वर्णन ऐकून गरुड पिंपळाच्या पानाप्रमाणे लटलट कापू लागला मग माणसांच्या माहिती करता म्हणून त्याने पुन्हा विचारले की हे भगवंता जर समजून उमजून अगर चुकून माकून पापे हातून घडलीस तर मग यमयातना भोगाव्या लागू नयेत यासाठी कोणता उपाय आहे असला तर तुम्हाला सांगा संसार समुद्रात पोहणाऱ्या चंचलचित्ताच्या व बुद्धिहीन आणि विषयाधीन जीवात्म्यांच्या उद्धारासाठी हे माधवा पुराण संमत असा काही उपाय सांगा की जेणेकरून माणसाला सद्गती लाभेल त्यावर भगवंत म्हणाले की गरोडा खरोखर तू मानवाच्या हिताचा अतिउत्तम प्रश्न केला आहेस आता मी जे सांगतो ते लक्षपूर्वक ऐक मी अगोदर सांगितले की पापी असून निपुत्रिक माणसाची होणारी अधोगती कशी होते पण जो पुत्रवान व धार्मिक असतो अशा माणसाला कधीही अधोगतीला जावे लागत नाही जर काही पूर्वकर्मांच्या प्रभावाने पुत्र होत नसेल तर मग दैवी उपायांची मदत घेऊन पुत्र प्राप्त करावा बुद्धिमान मनुष्याने त्यासाठी हरिवंश पुराणाचा सप्ताह करावा शतचंडी हवन करावे अगर भक्तीने शिवाची उपासना करावी पुम नावाच्या नरकवासापासून वाचवतो म्हणून त्याला पुत्र असे नाव विधात्याने दिले आहे धार्मिक असा एक पुत्र सर्व वंशाला उद्धारून नेतो वेद असे सांगतात की पुत्रामुळे तीनही लोक जिंकता येतात पुत्राचे श्रेष्ठ महात्मे सर्वत्र वर्णन केले आहे पुत्रमुख पाहून मनुष्यपित्रांच्या ऋणातून मुक्त होतो मुलाच्या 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 अर्थात नातवाच्या स्पर्शाने माणूस तीन ऋणांपासून म्हणजे पितृ पितृऋण आणि ऋषी ऋण यांपासून मुक्त होतो पुत्र नातू आणि पंतू यांच्यामुळे तर सर्व लोक ओलांडून देवलोकाची प्राप्ती होते ब्राह्म विवाह करून त्या स्त्रीपासून जन्मलेला पुत्र स्वर्ग प्राप्त करून देतो परंतु विवाह बाह्य संबंधातून जन्मलेला पुत्र अगर मानलेला पुत्र असल तर नरक प्राप्ती होते असे जाणून हे पक्षी श्रेष्ठा कधीही नीच कुलीन कन्या स्वीकारू नये गरुडा सवर्ण स्त्री व पुरुष यांच्यापासून जन्मलेल्या पुत्रांनी केलेल्या श्राद्ध दानामुळे पितर स्वर्गलोकी जातात अरे परक्या व्यक्तीने केलेल्या श्राद्धामुळे एक प्रेतात्मा स्वर्गात गेला होता मग औरस पुत्राने केलेल्या श्राद्ध वगैरेमुळे स्वर्ग प्राप्त होतो हे वेगळे सांगावयास हवे काय तर ती गोष्ट ऐक ही घटना फार जुनी पुराणकालीन आहे परंतु तिच्यावरून उत्तर क्रियेच्या दानविधीचे महत्व किती श्रेष्ठ आहे ते कळेल गरुडा पूर्वी त्रेता युगात एक बब्रुवाहन नावाचा राजा होता त्याची राजधानी महोदयपूर नावाची असून तो महापराक्रम यांनी धार्मिक वृत्तीचा होता तो वैभवसंपन्न दानशूर यज्ञ करणारा ब्राह्मण भक्त सत्पुरुषांची सेवा करणारा सदाचारी चारित्र्यवान व दयाळू होता तो क्षत्रिय धर्म पाळून प्रजेचे पालन स्वतःच्या पुत्राप्रमाणे करी पण गुन्हेगारांना शिक्षाही करीत असे तर एकदा तो महाबाहू सैनिकांसह शिकार करावी म्हणून एका वृक्षांनी भरलेल्या निबिड अरण्यात गेला तिथे अनेक चा किलबिलाट चाललेला असून पुष्कळ जनावरे स्वैर फिरत होती अचानक राजाची दृष्टी एका दूरवरच्या गेली तेव्हा राजाने एक तीक्ष्ण बाण त्याच्यावर मारला त्याने जखमी होऊन तो काळवीट धावत रानात दिसेनासा झाला राजाने रक्ताच्या डागांच्या खुनावरून त्याचा पाठलाग केला पण तो वाट चुकून दुसऱ्याच अरण्यात जाऊन पोहोचला तिथे त्या तहानेने व भुकेने त्याला घशाला कोरड पडली असून थकलेल्या राजाने एका सरोवराजवळ जाऊन घोड्यासह केली निर्मळ पाणी पिऊन राजा वाहन ताजा तवाना होऊन पाण्याबाहेर आला तळ्याजवळ एक भला थोरला असा डेरेदार वड त्याला दिसला त्यावर पक्षी चिवचिवाट करत होते तो वटवृक्ष त्या जंगलाचा ध्वज होता त्याच्या मुळाशी तो राजा अम्मळ टेकून बसला तिथे त्याने समोर एक प्रेतात्मा उभा राहिलेला पाहिला तहान भुकेने व्याकुळ अस्ताव्यस्त केसांचा मलिन कळकट बेढब व हाडांचा जणू सापळा असा भयानक तो प्रेतात्मा होता त्या विक्राळ प्रेताला पाहताच राजाला नवल वाटले आणि तशा निर्मनुष्य अरण्यात राजाला पाहून ते प्रेतसुद्धा आश्चर्यचकित झाले मग गरुडा ते प्रेत उत्सुकता वाटल्यामुळे राजासमोर आले आणि त्याला विचारू लागले हे महाभाऊ राजा तुझ्या भेटीमुळे माझी प्रेतवृत्ती नाहीशी झाली आहे मला सद्गती आशा उत्पन्न झाली आहे मी खरोखरच धन्य झालो आहे त्यावर राजाने प्रश्न केला हे काळ्या रंगाच्या क्रूर चेहऱ्याच्या भयानक दिसणाऱ्या प्रेता हे असे अमंगल स्वरूप तुला कोणत्या कर्मापोटी मिळाले महाराज तुम्ही कारण सविस्तर सांगा वो हे सांगा व हेही की पूर्वी तुम्ही कोण होता आणि काय केले म्हणजे ही तुमची अवस्था दूर होईल तेव्हा ते प्रेत सांगू लागले हे राजेंद्रा मी आरंभापासून सर्व वृत्तांत सविस्तर सांगतो तो ऐकून घ्या आणि मजवर कृपा करा विदिशा नावाचे एक धनधान्याने समृद्ध असे नगर आहे तिथे अनेक प्रकारचे नागरिक राहतात व अनेक नवरत्न तिथे आहेत राजमंदिरे मोठ्या धनवंतांच्या हवेल्यांची त्या नगरात शोभा दिसते नाना धर्माचे लोक तिथे राहतात माझे वास्तव्य त्या नगरात होते व मी सुद्धा देवभक्तच होतो तुम्ही लक्षात ठेवा की माझे नाव सुदेव आहे मी धर्मानुसार देवकार्य आणि पितृकार्य करीत असे ब्राह्मणांना वेळोवेळी दान अर्पण करीत होतो तसेच दिन अंध दरिद्री लोकांना पुष्कळ वेळा मी अन्नदान करीत होतो पण हे राजा माझ्या दुर्दैवाने ते सर्व सत्कर्म निष्फळ झाले आता असे होण्यामागचे कारण कोणते होते तेही मी तुला सांगतो मला संतती झाली नाही माझे कुणी बांधव नाहीत की कुणी जिवलग असा मित्र देखील नाही की त्यापैकी कुणीतरी माझी मरणानंतर उत्तर क्रिया केली असती अहो महाराज ज्याची मृत्यू पश्चात सोळा मासिक श्राद्ध होत नसतात त्याची जरी केली तरी त्याचा कायम राहतो तेव्हा राजा तू माझे करून माझा उद्धार कर कारण राजा हा सर्व वर्णांच्या प्रजेचा बंधू असतो तर त्या नात्यापोटी तू मला तार मी तुला एक बहुमूल मनी त्यासाठी देतो त्यामुळे माझी प्रेतीतून सुटका होईल व मला सद्गती प्राप्त होईल हे वीरा जर तुला माझे भले करावायचे असेल तर माझ्यासाठी एवढे कर कारण भूक तहान वगैरे दुःखांमुळे ही प्रेतावस्था मला आता सहन होत नाही उत्तम चविष्ट फळे यावनात भरपूर आहेत तसेच स्वच्छ थंडगार पाणीही आहे पण मी त्यांना स्पर्शसुद्धा करू शकत नाही राजा जर माझ्यासाठी नारायणबली नावाचा श्रेष्ठ विधी करून नंतर सर्व औरध्वदेहिक कृत्ये वेदमंत्रासहित केली तर माझी प्रेतावस्थेतून निश्चित सुटका होईल यात शंका नाही वेदमंत्रांचा प्रभाव तपसाधना दान सर्वांभूती दया सच्छा सच्छास्त्रांचे श्रवण विष्णुपूजा सत्पुरुषांचा सहवास या सर्वांचा परिणाम होऊन प्रेतयोनी नष्ट होते असे माझ्या ऐकिवात आहे त्यातील विष्णूची पूजा कशी केली म्हणजे प्रेतत्व नष्ट होते ते तुला सांगतो न्यायमार्गाने मिळालेल्या पैशांमधून बत्तीस मासे एवढ्या सोन्यापासून एक नारायणांची मूर्ती बनवून घ्यावी तिला स्नान घालावे त्यासाठी तीर्थोदक वापरावे दोन पिवळी वस्त्र नेसवावीत सर्व अलंकार घालून ती सजवावी एवढे करून पूजेला सुरुवात करावी मूर्तीच्या पूर्वेकडे श्रीधर दक्षिण दिशेला मधुसूदन पश्चिमेला वामन व उत्तरेला गदाधर देव मधोमध ब्रह्मदेव आणि महेश यांचे आवाहन करावे व षोडशोपचारे विधीने प्रत्येकाचे वेगवेगळे स्वतंत्र पूजन करावे नंतर प्रदक्षिणा करून हवन करावे तूप दही व दुधाने विश्वदेवांसाठी तर्पण करावे एवढे झाल्यावर यजमानाने पुन्हा स्नान करावे व एकाग्रमनाने नारायण मूर्तीच्या समोर विधीनुसार और्ध क्रिया करावी राग व लोप सोडून शास्त्रानुसार सर्व श्राद्धे करावीत आणि ऋषोत्सर्ग म्हणजे वळू दान करावा त्यानंतर ब्राह्मणांना तेरा पदांचे दान करावे त्यासाठी श्रोते आपल्याला अध्याय तेराव्याचे वाचन करावे लागणार आहे ते आपण पुढे करणारच आहोत पुढे शय्या दान करून प्रेतघटाचे दान द्यावे त्यावर राजा विचारता झाला की आता असे सांगा की प्रेतघट कसा तयार करावा आणि कोणत्या विधीनुसार दान द्यावा सर्वजणांच्या माहितीसाठी प्रेतमुक्ती करणारा विधी वर्णन करा तेव्हा तो प्रेतात्मा सांगू लागला महाराज तुम्ही हा उत्तम प्रश्न विचारला आहे आता ऐका त्या विधीचे वर्णन करतो ज्यामुळे प्रेतभाव राहत नसतो प्रेत नावाचे हे दान सर्व प्रकारे अशुभाचा नाश करणारे तिन्ही लोकात दुर्लभ व दुर्गती टाळणारे आहे प्रथम सोने तापवून त्याचा एक घडा बनवावा त्यात विष्णू व शिवासहित सर्व लोकपालांचे आवाहन करून तो दुधाने आणि तुपाने पूर्ण भरावा मग भक्तीपूर्वक ब्राह्मणाला वंदन करून तो दान करावा अन्य शेकडो प्रकारची दाने याची बरोबरी करू शकत नाहीत या घटाच्या मध्यभागी विष्णू तळाशी ब्रह्मदेवकंठामध्ये शंकर व पूर्वेकडून ईशान्यपर्यंत आठ लोकपाल या सर्वांचे आवाहन करावे नंतर सर्व उपचारांनी तो घडा पुजावा नंतर तो त्यातील दूध व तूप यासह दान द्यावा असे हे दान इतर दानांपेक्षा श्रेष्ठ असून मोठ्यात मोठे पाप नष्ट करते या कारणासाठी प्रेतत्व निघून जाण्यासाठी हे दान श्रद्धापूर्वक करावे श्रीहरी म्हणाले काश्यपेया असा त्या प्रेताचा व राजाचा संवाद चालला असताना राजाचे चतुरंग सैन्य राजाला शोधित तिथपर्यंत आले त्यांची चाहूल लागताच चा राजाच्या हाती महामनी देऊन व उद्धारासाठी विनवणी करून ते प्रेत दिसेनासे झाले नंतर राजा सुद्धा सेनेसह राजधानीत गेला तिथे पोहोचल्यावर त्याने प्रेतासाठी क्रियाकर्म केले यथा सांग औरद्व ही कृत्य जेव्हा पूर्ण झाली तेव्हा ते प्रेत त्या योनीतून मुक्त होऊन स्वर्गात गेले परक्याने केलेल्या श्राद्धाने जर प्रेत सद्गतीला जाऊ शकते तर आपल्याच पुत्राकून केलेल्या श्राद्धाने पिता उत्तम गतीला जाईल यात नवलते काय अशी ही पवित्र घटना जो सांगतो व जो ऐकतो ते दोघेही जरी पातकी असले तरी प्रेत योनीत जात नसतात अशा प्रकारे श्रोते हो अतिशय सुंदर असा श्री गरुडपुरांचा अध्याय सातवा इथे समाप्त झालेला आहे भेटूया लवकरच पुढील अध्यायामध्ये आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत आतुरदानाच्या विधीचे वर्णन भेटूया लवकरच पुढील अध्यायात गोपाल कृष्ण भगवान की जय